मी कुणाल दलवी. तर आज ब्लॉग बनवायला माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर आज ब्लॉग बनवायचा असा म्हणजे आम्ही चाललो आहे आज सावरीदेव, आमच्या इथेच आहे, किरोलीच्या इथे. आम्ही आज आमचा नवस आहे सावरीदेवाच्या इथे, तर आम्ही आज तिकडे चाललो आहे. तर त्याच्यामुळं बनवतो थोडा ब्लॉग, तुम्ही बघा. तर चला भेटूया, तुम्हाला दाखवतो कसं तिकडं आहे. चला चला आता निघूया जायला तिकडं. आम्ही लेट झाले हो, सगळी गेले दलवी फॅमिली तिकडे, दलवी ब्रदर्स. भाव्यानं मी चालल्या, भावेश दलवी.
चला सावरी देव.
सावरी देव, जय सावरी देव. निघूया आता मस्त इकडून. आपला हा आहे आमचा सावध गाव. हे बघा सावरी देव, आतमध्ये तुम्हाला दाखवतो देव मस्तपैकी. इथून तो बाहेरून तो असा दिसतोय देव.
तर आज आलो आम्ही इकडे सावरी देवाला. मस्त कोंबडे बिंबडे आणले आता. आता दर्शनाला चाललोय आम्ही. अर्णव, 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 तुझ्या युट्यूब चॅनलचं नाव काय रे अर्णव?
गॉडल अर्णव.
गॉडल अर्णव. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मागे आम्ही पूर्ण दलवी ब्रदर्स. आता दर्शन घेतो सावरी देवाचं मस्त, मग तुम्हाला भेटतो. चला, देवाच्या मंदिराच्या इथे सावरी देव.
किरवली गावाचा सावरी देव हा, उभा राहून थाटात, उभा राहून थाटात.
वाट बघतोय र भक्तांची सावरचे मनात, वाट बघतोय र.
दर्शन झाले सगळ्यांचा. नाना आता तिरापणी घेऊन आले, तिरापणी घेऊन आले नाना आता मस्त. तर दाखवाची देवाला ना पहिले, आम्हीच खाता आता पहिले. तिरापणी दाखवतो ना आता बाबा मस्त. देवाला दाखवली का मग आपलं खाणार आता आम्ही. दलवी ब्रदर सगळे मस्त तयारीतच आहे. तिरापणी दाखवतो कवा ना आम्ही खाता कवा. आमचे भांजे निक्षित पाटील, निक्षित पाटील कसा करा.
सस्ता ब्लॉगर YouTube play button आहे.
चला, आता दर्शन झालेलं आमचं. आता मस्त आम्ही आता तिकडे कोंबडं आता बघताव, कोंबडं कसं बनवीत घेतलं. आणि फर्स्ट ब्लॉग आहे माझा, आता तुम्ही समजून घ्या जरा. आणि चॅनलला मस्त सबस्क्राईब बिस्क्राईब आपल्या वाढू दे मस्त. लेडीज आहे तिकडं मस्त बसल्या आणि इकडं पुऱ्या बिर्यांचं काम चालू आहे इकडं मस्त पैकी. गाजरा घेऊन भावे जरी उभा आहे. नवरा बायको जेवण बनवताना मस्त तिरापणीचा काम चालू आहे आपला मस्त. आता तिरापणी बनत इकडं. नाना नानी आमची. अरे टेप मरत काही हो.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
तिरापणीचा वाटप चालू आहे. इकडे लाईनीला लागलं मस्त. आता लाईनीशीर घ्या रे मस्त बोरावं, काही विषय नाही. या बघ, यो बघ कसा खाते असा. आंबारची जे आते का आमची, आमची दुकान आहे इकडे बघ, एकदा आली ना कोण?
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
याला भेटले वाटत काहीतरी वेगळा काम भेटले.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
रोहित, रोहित असती ना जरा रोहित काही आहे का नाही?
देख रहे हो? देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो?
हे बघा खादोड.
रोहित.
यांना फक्त पुरीच दिलेली आहे.
या पुरीच दिले. या बा, ब्लॉग बनायच्या चक्कर मध्ये नुसती पुरीच दिली इकडे. काळजी नाही ना काही नाही, असं धोरण असतं. आता मटण टाकीत घेतले आपला, बनवून घेतले कोंबडा. मस्त मस्त मस्त. खूप आमच्याकडे चिकारात खूप कमी नाही आमच्याकडे. हे आमचे मामा, ग्रामपंचायत उपसरपंच. काय चालू आहे रे तुमचं?
कोणाचे भाई आता बघते, कोणाचे ब्लॉग बघायचे? Dalvi Brothers. कोंबडा आपला मस्त. आचारी आमचे पप्पाच असतात. आचारी आहे भाई, मेन आचारी. सगळे दलवी ब्रदर्सच्या लेडीज, महिला मंडळ आहेत आमच्या, म्हणजे कामात आमच्या उत्सुकच असतात त्या. टेस्टिंग चालू आता इकडं, टेस्टिंग चालू आहे. नाना बरोबर झाली का?
Wow, very dangerous.
Main Dalvi ब्रदर्सचे मेन <laughs> काय म्हणजे एकदम आपले म्हणजे कॉमेडी बोलू शकता तुम्ही त्याला. एक नंबर कॉमेडी करतो तो. ये काय खातो तू?
क्या बोला तूने?
प्रसाद आहे का देवाचा नारळ फोडलेला? माई प्रसाद आणले माईनी. आत्ताच आम्ही इकडं आलतो, तो पांढरा आहे वाटतं. योबा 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 बापा, तो बिला शिराला बघत. पांढरा आहे पांढरा.
कर तू बिलांग घुसाला बघ.
भाऊ आमचे आलेले आहेत. अजून कुठे ना? अजून दीदी आली. हा दीदी आली. काय बोलता तुम्ही? आवरे लेट आला, कसा व्हायचा? इकडे सगळा मटण बिटन झाला. हा हे आमच्या दीदी आहे सिस्टर एक ही आहे बाबा परी. ती फोटो काढायला तयारच असते. आज इकडे बघ, इकडे बघ. आला आला. भावेश दलवी यांचे पप्पा, आमचे दलवी ब्रदर्सचे अजून 2-3 मेंबर आलेले आहेत त्यांच्या गाड्या. ए काय आमचे दलवी ब्रदर्सचे अजून मेंबर पंढरीनाथ फडके आणि त्यांची मेंबर सगळे आलेले आहेत.
दोन विकल्या ना प्रॉपर मर्सिडीज आहे, प्रॉपर मर्सिडीज.
हा. या नागा तुझा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तुला पाहिजे? ही बघ, आमच्या दलवी कुटुंबामधील सर्वात लहान व्यक्ती एक ही आणि एक गोलू. मस्त सुक्का चिकन, मस्त कोंबडा आहे सुक्का रस्स्याचा बनवले, कांदा निंबू. तर मस्त जेवायला बसले पब्लिक आपली दलवी ब्रदर्स पूर्ण बसले. आणि जेवण बिवण आता मस्त झाले. तर नाना आहे ना टेम्पो घेऊन गेलता फिरायला. आता गँग आले बघ कशी. ही बघ कौरी मेन राहील ती. अरे सगळ्यात लास्ट मंडळी जेवणारी महिला मंडळ बचत गट सगळा संपवला सगळा. खरे हे आम्हाला बिर्याणी भेटली. बाबा बाबा सगळा जेवण बसले ना रे. तर आता निघले घरी, जेवण बिवण झाला मस्त, घरी निघतो.
घरी गेल्यावर भेटू, चला. मस्त आता पोचलो घरी. सगळं जेवण बिवण तिकडं मस्त झाला आता.
सगळे बंद ठेवले.
घरी लाईटी बंद ठेवल्या ना काही, पेटू लाईटी. तर आता मी ब्लॉग एंड करतो इथे. आणि आता आपला माझा फर्स्ट ब्लॉगच आहे हा, असंच बनवला मी, बरं बनवतो आता. तर तुम्हाला आवडला तर असेच नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील आमचे दलवी ब्रदर्सचे, म्हणजे दलवी फॅमिलीचे. हा तर पहिला ब्लॉग होता, तर तुम्ही असंच प्रेम दाखवा, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला तर जय आगरी कोली.